नमस्कार. कोणत्याही सणाला घरोघरी हमखास केली जाणारी म्हणजे पुरणपोळी. परंतु नागपंचमीला काही भागामध्ये चुलीवरती तवा अजिबात ठेवत नाही, तर त्यावेळेस पुरणाचेच अशा प्रकारे छान मऊ लुसलुशीत असे दिंड केले जातात. तर या पुरणाच्या दिंडाला तुमच्याकडे काय म्हणतात ना ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम एका बाउलमध्ये एक वाटी चणाडाळ घ्यावी. वजनी प्रमाणामध्ये ही चणाडाळ पाव किलो आहे. आता चणाडाळ आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. डाळ धुवून घेतल्यामुळे डाळीला जी काही पावडर असते ना ती पूर्णपणे निघाली जाते. ज्या वाटीने चणाडाळ घेतली ना त्याच वाटीने 2 वाटी पाणी घालून आपण अर्धा तास ही डाळ भिजवून घेणार आहोत. डाळ ही पाण्यामध्ये भिजवून घेतल्यामुळे डाळ ही मऊसर शिजली जाते. आता भिजवलेली चणा डाळ आपण पाण्यासकट कुकरमध्ये घालून घेऊयात. सुरुवातीला भिजवताना आपण 2 वाटी पाणी घातलेले होते, अजून त्यामध्ये 1 वाटी पाणी घालून घेऊयात. समजा तुम्हाला कटाची आमटी करायची असेल तर अजून त्यामध्ये 1 वाटी पाणी घातले तरीही चालेल. आता डाळ छान मऊसर शिजण्यासाठी त्यामध्ये पाव चमचा तेल आणि पाव चमचा हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता कुकरचे झाकण लावून मध्यम आचेवरती कुकरच्या आपण 4 शिट्ट्या काढून घेऊयात. डाळ शिजण्यासाठी तुम्हाला कुकरची एखादी कमी किंवा जास्त शिट्टी देखील लागू शकते. 4 शिट्ट्या काढून कुकर हलकासा थंड झाल्यानंतर आता आपण डाळ शिजली का नाही पाहूयात. तर ह्या ठिकाणी पहा छानपैकी इथे डाळ शिजलेली आहे. आता आपण डाळ पूर्णपणे नितळून घेणार आहोत. आता नितळून घेतल्यानंतर खाली जे पाणी राहतं ना त्यापासून तुम्ही कटाची आमटी देखील करू शकता. डाळीतील सर्व पाणी अशा प्रकारे नितळून घेतल्यामुळे पुरण अजिबात पातळ होत नाही, त्यामुळे चाळणीमध्ये घालून अशा प्रकारे डाळ पूर्णपणे नितळून घ्यावी. 5 मिनिटांनंतर पूर्णपणे डाळीतील पाणी नितळलेलं आहे. आता जे खाली पाणी राहिलेलं आहे ना त्यापासून तुम्ही कटाची झणझणीत अशी आमटी करू शकता. त्या रेसिपीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जरूर पहा. एका बाजूला डाळ शिजल्यानंतर दुसऱ्या बाजूला आपण दिंड करण्यासाठी कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी ताटामध्ये एक मोठी वाटी चाळून घेतलेले गव्हाचे पीठ, चवीप्रमाणे मीठ, एक मोठा चमचा साजूक तूप घालूयात. तुपामुळे दिंडाला खूप छान टेस्ट तरी येतेच आणि दिंड खूप मऊ लुसलुशीत असे होतात. आता घातलेले तूप पिठाला व्यवस्थित आपण चोळून घेणार आहोत. तूप व्यवस्थित पिठाला लागल्यानंतर त्यामध्ये थोडे थोडेसे पाणी घालून आपण पुरीला ज्याप्रमाणे घट्ट पीठ मळतो ना त्याप्रमाणे पीठ मळून घ्यावे.
पीठ समजा पातळसर झाले की दिंडाला अजिबात हवा तसा आकार येत नाही, त्यामुळे पुरीसारखे घट्ट असे पीठ मळून घ्यावे. तर ह्या ठिकाणी पहा, छान घट्टसर असे मी पुरीसारखे पीठ मळून घेतल्यानंतर थोडंसं तेल लावून अजून 1 ते 2 मिनिटं हे पीठ मळून घेणार आहे. आमच्याकडे नागपंचमीला पुरणाचे दिंड केले जातात. तुमच्याकडे नागपंचमीला कोणता गोडाचा पदार्थ केला जातो ना ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता तेल लावून पीठ छान मळून झाल्यानंतर आता पिठावरती झाकण ठेवून आपण 15 ते 20 मिनिटांसाठी पीठ भिजवून घेऊयात. एका बाजूला कणिक भिजेपर्यंत आपण डाळीला चटका देऊन घेऊयात. आता कढईमध्ये नितून घेतलेली चणा डाळ टाकून मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनिटं छानपैकी परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण ज्या वाटीने चणा डाळ घेतली ना त्याच वाटीने 1 वाटी सुरीने बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेऊयात. डाळ टाकल्यानंतर लगेच गूळ न टाकता 2 ते 3 मिनिटं परतून घेतल्यामुळे डाळ हलकीशी कोरडी होते. 1 वाटी चणा डाळीला मी या ठिकाणी 1 वाटी गूळ घातलेला आहे. तुमच्या गोडीनुसार तुम्ही गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. गूळ जसा गरम होतो ना तस तसं पुरण हे पातळ होत जातं. 4 ते 5 मिनिटं छानपैकी पुरण भाजून घेतलं की पुरण देखील घट्ट होतं आणि छान खमंग असं लागतं. पुरणामध्ये खडा चमचा राहिला की समजायचं पुरणाला व्यवस्थित चटका बसलेला आहे. साधारणपणे 5 मिनिटांनंतर पहा पुरण छानपैकी घट्ट झालेलं आहे. आता गोडाचा पदार्थ आणि त्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ नसेल तर तो गोडाचा पदार्थ पूर्णच होत नाही. आता त्यामध्ये मी एक छोटा चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालणार आहे. पुरणामध्ये तुम्हाला सुंठ पावडर आवडत असेल तर ती घातली तरीही चालेल. आता हे 2 जिन्नस घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कोणताही गोडाचा पदार्थ करताना त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलं की त्या गोडाच्या पदार्थाची चव दुपटीने वाढते. आता चिमूटभर मीठ टाकून पुन्हा आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे पुरणामध्ये खडा चमचा आधाराशिवाय राहिला की समजायचं इथं पुरणाला व्यवस्थित चटका बसलेला आहे. आता हे पुरण आपण गरम असतानाच वाटून घेणार आहोत. बाउलवरती पुरणाची चाळण ठेवून आता चटका दिलेली डाळ घालून आपण ती वाटून घेऊयात. डाळीला चटका दिल्यानंतर ती गरम असतानाच वाटून घेतल्यामुळे लगेच बारीक अशी वाटली जाते. थंड करून तुम्ही डाळ वाटायला गेला की हवी तशी अजिबात डाळ ही बारीक होत नाही, त्यामुळे गरम असताना डाळ छानपैकी पुरणाच्या चाळणीमध्ये वाटून घ्यावी. सुरुवातीला ज्या चाळणीमध्ये मी डाळ नितळून घेतली ना त्याच चाळणीमध्ये हे पुरण वाटून घेतलेले आहे.
काही भागामध्ये दिंड करताना डाळ वाटली जात नाही. डाळीला चटका दिल्यानंतर जी डाळ असते ना ती दिंड करण्यासाठी वापरली जाते. चला तर आपण सर्व डाळ आता वाटून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, छानपैकी इथं मी पुरण तयार करून घेतलेले आहे. आता वेळ न घालवता लगेच दिंड करायला घेऊयात. तर दिंड करण्यासाठी छोटे छोटे कणकेचे गोळे करून घेऊयात. आता दिंड तुम्हाला कितपत लहान किंवा मोठ्या आकाराचे करायचे आहेत ना त्यानुसार गोळ्यांचा आकार तुम्ही कमी जास्त करू शकता. दिंड करण्यासाठी लाटी खूप पातळसर न लाटता हलकीशी ती जाडच ठेवावी. ज्याप्रमाणे लाटी आपण फुलक्यासाठी लाटतो ना त्याप्रमाणे लाटी लाटून आता मधोमध अशा प्रकारे पुरण ठेवून घेऊयात. चारी बाजूने आयताकृती पुरणाला आकार दिल्यानंतर मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता आपण लाटी फोल्ड करून घेतलेली आहे. दिंड फोल्ड करत असताना व्यवस्थित ते दाबून घ्यावे. तर अशाच प्रकारे सर्व पुरणाचे आता आपण दिंड करून घेऊयात. दिंड वाफवताना ते चाळणीला चिकटू नये म्हणून मी चाळणीला थोडेसे तेल लावून त्यामध्ये अशा प्रकारे 4 दिंड ठेवून घेतलेले आहे. दिंड वाफवताना ते फुलले जातात, त्यामुळे चाळणीमध्ये दिंड ठेवताना बाजूला थोडीशी जागा ठेवावी, अजिबात चिकटून ठेवू नये. तर दिंड वाफवण्यासाठी कढईमध्ये 1.5 ग्लास पाणी घालून छानपैकी त्याला उकळी काढून घेतलेली आहे आणि भांड्यामध्ये एक रिंग ठेवून आता आपण चाळण ठेवून मध्यम आचेवरती 10 ते 12 मिनिटं छानपैकी दिंड वाफवून घेणार आहोत. दिंड वाफवण्यापूर्वी त्यामध्ये जागा ठेवल्यामुळे दिंड वाफवल्यानंतर अजिबात ते चिकटत नाही. पहा, छानपैकी इथं दिंड फुगलेले दिसत आहे ना. आता गॅस बंद करून हलकेसे दिंड थंड झाले की लगेच ते चाळणीमधून काढून घेणार आहोत. अगोदर आपण चाळणीला तेल लावल्यामुळे अलगद असे चाळणीतून दिंड निघाले जातात, अजिबात ते चाळणीला चिकटत देखील नाही. तर अशा प्रकारे नागपंचमी विशेष या ठिकाणी मी पुरणाचे दिंड करून घेतलेले आहेत. तुपाबरोबर आणि दुधाबरोबर तर हे दिंड खूप सुंदर असे लागतात. पुरणाचे दिंड आणि त्यावरती साजूक तूप म्हणजे काय बेतच एक नंबर. तर तुम्ही देखील पुरणाचे दिंड करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.